कधी काळी तुम्ही लोकांनी, आम्ही सुद्धा या महाराष्ट्रानं, या भारत देशानं ज्या व्यक्तीला पप्पू समजलं होतं, मात्र आज पप्पू पास हो गया आणि पप्पू अनेकांना नापास करण्याचं काम करतोय. देशाच्या पंतप्रधानांची सुद्धा आता परीक्षा घेताना दिसतोय असं म्हटलं तरी काय चुकीचं ठरणार नाही, कारण राहुल गांधींनी ज्या पद्धतीनं मतचोरीचा मुद्दा समोर आणलेला आहे आणि त्या सगळ्या संदर्भानं ज्या पद्धतीनं मीडिया ऍक्टिव्ह मोडवरती आलेली आहे, भलेही काउंटर करण्यासाठी अनेक जण राहुल गांधींना सरसवले असतीलही, मात्र काउंटरच्या माध्यमातून का असेना राहुल गांधी सध्या मेन स्ट्रीमवरती आहेत, राहुल गांधी सध्या ट्रेंडिंगला आहेत, राहुल गांधींचा हॅशटॅग मत चोरी ट्रेंडिंगला आहे हे नाकारता येणार नाही. आणि म्हणूनच की काय राहुल गांधींनी केलेले आरोप किती खरे होते किती खोटे होते हे सगळेजण सांगतातच आहेत, मात्र या सगळ्या प्रक्रियेमध्ये राहुल गांधींनी मांडलेले मुद्दे किती महत्वाचे आहेत हेच समजून घेणारा राहुल गांधींच्या या सगळ्या आरोपांवरती पुढे नेमकं काय काय झालं, निवडणूक आयोगाचं म्हणणं या सगळ्या संदर्भात नेमकं काय काय आहे, निवडणूक आयोगाची खरंच चूक आहे का, ऑब्जेक्शन ज्यावेळेला निवडणूक आयोगावरती घेतलं जातं त्यावेळेला बीजेपीचे कार्यकर्ते आणि बीजेपीचे नेते उत्तर देताना काय दिसत आहेत, या सगळ्या संदर्भात आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या सगळ्यांच्या लाडक्या shabdvede चॅनलवरती. मंडळी, आपल्या सगळ्यांना माहिती असेल राहुल गांधींनी 5 प्रकारे मत चोरी झाल्याचं त्या महादेवपुरा या मतदारसंघामधली गोष्ट सांगितली. म्हणजे बँगलोर सेंट्रल लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत येणाऱ्या महादेवपुरा या मतदारसंघामध्ये 1,00,250 मतांची चोरी झाली या सगळ्या संदर्भातला त्यांनी उलगडा केला. त्या संदर्भात त्यांनी प्रेस घेतली, त्या संदर्भात त्यांनी युट्यूबवरती व्हिडिओ सुद्धा टाकले, त्या संदर्भात इन्स्टा असेल, फेसबुक असेल, सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती त्यांच्या रील्स सुद्धा आपल्या सगळ्यांना दिसल्या असतील. 5 मुद्द्यांवरती त्यांनी बोललं. सगळ्यात पहिलं म्हणजे डुप्लिकेट वोटर्स कशा पद्धतीने वाढलेले आहेत, जे 11,965 होते. त्यानंतर फेक आणि इनव्हॅलिड ॲड्रेस ज्या पद्धतीचे चुकीचे होते त्या सगळ्या संदर्भात त्यांनी 40,000 लोकांची यादी समोर दाखवण्याचा प्रयत्न केला. Bulk voters in single address म्हणजे एका पत्त्यावरती 40-40, 50-50, 80-80 लोक राहत आहेत याचा उलगडा करून त्यांनी दाखवला. इनव्हॅलिड फोटोज म्हणजे अगदी बारीक बारीक फोटो किंवा काही ठिकाणी फोटोच नाहीयेत, या सगळ्या संदर्भात त्यांनी माहिती दिली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फॉर्म 6चा चुकीचा वापर कसा झालाय, म्हणजे अगदी 18 ते 23 वर्षापर्यंतच्या मुलांसाठी, मुलींसाठी, नवीन मतदारांसाठी फॉर्म 6 असतो, मात्र तो फॉर्म 6 60, 70, 80, 90 वर्षाची लोक भरताना दिसत आहेत. आणि हे सगळे चुकीचे वोटर्स कसे काय आहेत, 33,000 लोक एका विधानसभा मतदारसंघामध्ये हे अशा पद्धतीने दिसत आहेत. आणि या सगळ्याची पडताळणी केल्यानंतर राहुल गांधींनी जेव्हा पुरावे समोर आणले त्यावेळेला अक्षरशः विरोधकांना आणि इलेक्शन कमिशनला धडकी भरल्याशिवाय राहणार नाही हे माहिती होतं आणि अगदी तेच होताना दिसतंय. आज आपण सगळ्यांनी बघितलं असेल तर राहुल गांधींना काउंटर करण्यासाठी जेवढी काही PR agencies असतील सगळ्याच्या सगळ्या ऍक्टिव्ह मोडला आलेल्या आहेत, मात्र काउंटर कोणत्या गोष्टीचं करावं हे त्यांना कळना झालंय.
कारण विशेष मुद्दा असा आहे, राहुल गांधींनी ज्या व्यक्तींची नावं घेतली त्या सगळ्या संदर्भात क्रॉस चेक करणारे अनेक लोक होती की ज्यांनी प्रयत्न केले, मीडियावाल्यांनी सुद्धा प्रयत्न केले. म्हणजे राहुल गांधींनी ज्यावेळेला ते घर दाखवलं त्यावेळेला त्या घरावरती अनेक मीडियावाले गेले आणि किती जण राहतात बाबा त्या खोलीमध्ये बघण्याचा प्रयत्न केला तर खचून 2-3 माणसं राहत आहेत. आणि ते घर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खोलात गेल्यानंतर लक्षात येते की एका बीजेपी कार्यकर्त्याचं ते घर आहे ज्याच्या नावावरती किंवा ज्या घराच्या ॲड्रेसवरती 80-80 वोटर्स आहेत. आणि ॲक्च्युली त्या घरामध्ये राहणाऱ्या माणसाचं सुद्धा त्या कर्नाटकमध्ये त्या मतदारसंघामध्ये मतदान नाही. हे सगळ्यात मोठी दुर्दैवी गोष्ट आहे. म्हणजे सगळ्यात मोठी गोष्ट काय, चोरी करावी पण ती कळू नये अशी तरी करावी. राहुल गांधींनी अशा पद्धतीने यांचं पितळ उघडं पाडलेलं आहे की आता विरोधकांना कळना झालंय की करायचं काय. ज्या व्यक्तीचं नाव राहुल गांधींनी दाखवलं की जो महाराष्ट्रामध्ये सुद्धा दिसतोय, जो बँगलोरमध्ये सुद्धा दिसतोय किंवा जो अनेक राज्यांमध्ये वेगवेगळ्या दिसतोय, त्या व्यक्तीच्या संदर्भानं सुद्धा तो व्यक्ती समोर येऊन म्हटला की मी आधी इकडे राहायचो, नंतर तिकडे राहायचो, नंतर तिकडे राहायचो. विरोधक म्हणताना काय म्हणत होते की काँग्रेसनं किंवा राहुल गांधीने काय केलंय तर आत्ताच्या निवडणुकीमध्ये इकडचा त्यांचा पत्ता घेतलाय, त्याच्या आधीच्या निवडणुकीमध्ये 2019ची यादी बघितली आणि तिकडची माहिती काढली आहे, त्याच्या आधीच्या यादीमधून दुसरीकडून माहिती काढली आहे. पण जेव्हा क्रॉस चेकिंग होत होतं, अनेकांचे व्हिडिओ समोर आले, त्यावेळेला लक्षात आलं की आत्ताच्या यादीनुसार त्या एका व्यक्तीचं नाव 4-4 मतदारसंघांमध्ये दिसतंय की हो. आणि हे सगळं जेव्हा दिसायला लागलं, अशा पद्धतीचे स्कॅम ज्या वेळेला समोर यायला लागले, बिहार निवडणुकीच्या संदर्भानं सुद्धा डिजिटल याद्या आमच्यापर्यंत पोहोचवा अशा सगळ्या संदर्भातली मागणी यायला लागली, त्यावेळेला याच निवडणूक आयोगानं एका रात्रीत सगळ्या याद्या बदलून, म्हणजे पहिला नाव टाकलं तर त्या व्यक्तीची सगळी माहिती मिळायची, आता तसंही मिळत नाही. आता अख्खीच्या अख्खी प्रिंटेड यादीच टाकलेली आहे. म्हणजे तुम्ही काही केलं, काही टाईप केलं तरी तुम्हाला दिसणार नाही, तुम्ही फक्त स्क्रोल करून करूनच बघू शकताय. म्हणजे इलेक्शन कमिशनला एवढी भीती कशाची वाटते? इलेक्शन कमिशननं राहुल गांधींच्या संदर्भाने लगेच अगदी इकडं प्रेस संपली तिकडं ट्विट केलं. काय सांगितलं की राहुल गांधी सगळं पुराव्यानिशी बोलत नाहीयेत, ते अधांतरी बोलतायत, त्यांनी त्या सगळ्या संदर्भातली माहिती द्यावी, माफी मागावी, XYZ अशा सगळ्या संदर्भात. आणखीन काय पुरावे तुम्हाला द्यायचे राहिले आहेत? डिजिटल तुम्हाला स्वरूपामध्ये जर यादी द्या म्हटलं तरी तुम्ही देत नाही आहात. तुम्हाला इलेक्शन झाल्या झाल्या 45 दिवसांचे रेकॉर्डिंग, 45 दिवसाच्या तुम्ही CCTV footage delete करतो असं म्हणून सांगताय. मुळात प्रश्न हा निर्माण होतोय की CCTV footage मग नेमकं काढले कशासाठी जात आहेत? तुम्हाला जर गोपनीयता एवढीच ठेवायची आहे, तुम्हाला जर नेमकं स्कॅम काय होत असेल हेच दाखवायचं नसेल तर मग CCTV लावण्यासाठी खर्च तरी कशाला करताय? हा प्रश्न जर उपस्थित होत असेल तो रास्तच आहे. आज राहुल गांधींच्या बरोबर महाराष्ट्रातले नव्हे तर देशातले अनेक नेते उभे राहिलेले दिसत आहेत, विरोधक अनेक उभे राहताना दिसत आहेत. आणि विशेष म्हणजे जे सुज्ञ मतदार आहेत, तुमच्या माझ्यासारखे सुज्ञ मतदार आहेत, इलेक्शन कमिशनला प्रश्न विचारतायत की जर राहुल गांधी एवढे आकडे देत असतील, 1,00,250 मतांची चोरी झाली असं सांगत असतील, मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही डिजिटली स्वरूपामध्ये या सगळ्या याद्या पब्लिश का करत नाही? डिजिटली स्वरूपामध्ये लोकांना हे सगळं का देत नाही?
जर या याद्या तुम्ही व्यवस्थित पद्धतीनं कॉम्प्युटराईज तुम्ही दिल्या, सर्चेबल दिल्या, तर कोणीही दुसऱ्या मिनिटाला तुम्हाला सगळे हे खरं काय आणि खोटं काय काढून दाखवेल. तुम्ही राहुल गांधींना जवळजवळ 7-7 फुटाच्या थप्प्या देत आहे एका विधानसभा मतदारसंघाच्या, लाखो त्याच्यामध्ये फॉर्म आहेत, हे सगळं क्रॉस चेक करून जर ते टीम लावून करत असतील तर मग खरंच ज्या पद्धतीने ते म्हणतायत की 25 लोकसभा मतदारसंघामध्ये अशा पद्धतीची मतचोरी झाली आणि तेवढ्या जर सीटा वगळल्या तर पंतप्रधान नरेंद्र मोदींचं सरकार येऊ शकलं नसतं, मत चोरी करून हे सरकार बनलंय, हे जे त्यांचं म्हणणं आहे हे आम्ही खरं समजावं का? प्रश्न रास्त आहे. आज जेव्हा विरोधक ह्या सगळ्या संदर्भानं निवडणूक आयोगाच्या दिशेनं मोर्चे काढायला लागतात, त्यावेळेला तुम्ही त्यांना अटक करायला लागताय, जेलमध्ये डांबायला लागताय. म्हणजे हा देश म्हणजे भारत हा हुकुमशाहीचा देश आहे का, सरंजामशाहीचा देश आहे का, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि कदाचित असे प्रश्न विचारणारी लोक खरंच या लोकशाहीला धोक्याचे आहेत म्हणून तुम्ही यांना सगळ्यांना अटक करणार आहात का? मग खरंच लोकशाही म्हणजे काय याचा अर्थ मला वाटतं इलेक्शन कमिशनला किंवा पंतप्रधान मोदींना किंवा या सगळ्या विरोधकांना माहिती नाहीये का? ज्यावेळी आपण लोकशाही म्हणतो त्यावेळी लोकशाहीची व्याख्या जी केलेली आहे की लोकांनी लोकांच्यासाठी लोकांच्या मार्फत चालवलेले राष्ट्र म्हणजे लोकशाही राष्ट्र, अशी त्याची व्याख्या करून ठेवण्यात आलेली आहे. मग जर ही लोकशाहीची व्याख्याच आज इथं अंमलात येत नसेल, आज लोकच लोकांसाठी लोकांचं राज्य चालवू शकत नसतील, इलेक्शन कमिशन त्यांच्या मनमर्जीनुसार जर चालत असेल तर अशा परिस्थितीमध्ये लोकशाहीला हा सगळ्यात मोठा धोका आहे. या सगळ्या संदर्भात जनसामान्यांमधून एक आवाज उठताना दिसतोय, तो आपण सुद्धा उचलला पाहिजे. अशा वेळेला जर कोणी स्टँड घेत असेल, राहुल गांधीच म्हणून त्यांची बाजू घ्यावी असं मी म्हणत नाही, परंतु जर लोकशाहीत काहीतरी चुकीचं घडत असेल, उद्या नरेंद्र मोदी सुद्धा या ठिकाणी असतील, त्यांच्यावरती अशा पद्धतीचा अन्याय होत असेल, जर शरद पवारांनी सुद्धा त्या सगळ्या संदर्भात बोलताना सांगितलं की माझ्याकडे इलेक्शनच्या आधी 2 माणसं आली होती, मी तुम्हाला इलेक्शन मॅनेज करून देतो, तुम्ही फक्त अमुक अमुक रक्कम असेल, XYZ गोष्टी असतील. मुळात शरद पवारांकडे आलेली माणसं असू देत किंवा बीजेपीकडे आलेली असू देत किंवा राहुल गांधींकडे कोणाकडे आलेली असू देत, पण आमची लोकशाही ज्याच्या जीवावरती तुम्ही आणि मी अभिमानानं सांगतो की जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आमची आहे, या लोकशाहीमध्ये जर अशी चिटिंग होत असेल, जर अशा पद्धतीने मतांची चोरी होणार असेल, जर तुमच्या माझ्या मताला काहीच किंमत राहणार नसेल, लोकशाहीची ताकद काय आहे? देशाच्या सगळ्यात मोठ्या खुर्चीवरती बसलेले राष्ट्रपती असोत किंवा त्याच्या खालोखाल पंतप्रधान असोत किंवा आज सर्वसामान्य कुटुंबातला तुमच्या माझ्यासारखा एक व्यक्ती असो, प्रत्येकाला एकच मत द्यायचा अधिकार आहे. हा सगळ्यात मोठा लोकशाहीचा अधिकार आहे, जे कुठलाही इथं भेदाभेद नाही. तुमच्यातला माझ्यातला माणूस सुद्धा उद्या राष्ट्रपती पदावरती जाऊन पोहोचू शकतोय. ही ताकद लोकशाहीची आहे. जर ही अशा पद्धतीनं फ्रॉड करून जर हातात घेतली जाणार असेल तर मात्र ह्या सगळ्यामध्ये कुठंतरी थांबलं पाहिजे, या सगळ्याला कुठेतरी पूर्णविराम लागला पाहिजे. याच्यासाठी सर्वसामान्यांचा, जनमानसांचा आवाज उठला पाहिजे. मला वाटतं या सगळ्या संदर्भात निवडणूक आयोगानं जर योग्य भूमिका वेळोवेळी घेतल्या नाहीत, अशा पद्धतीनं अटकसत्र चालू ठेवलं तर येणाऱ्या काळामध्ये जे श्रीलंकेत झालं ते इथं दिसायला मला वाटत नाही जास्त वेळ लागेल. त्यामुळं योग्य निर्णय व्हावेत, जर न्यायाची बाजू असेल तर सुप्रीम कोर्टाने सुद्धा या सगळ्या संदर्भात योग्य न्याय द्यावा, इतकीच एक अपेक्षा आपण व्यक्त करू शकतो. बाकी आपण या सगळ्या संदर्भात बोलत राहूच. तुम्हाला काय वाटतं, मतांची चोरी झाली आहे का? झाली असेल तर कमेंटमध्ये हो, यस आणि का वाटतंय लिहायला विसरू नका. धन्यवाद.